कारण आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले. इतकेमधून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. जवळपास 934 कोटी रुपयांची ही कर्जमाफी करण्यात आली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. अतिवृष्टीच्या मदतीवरून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे, कारण अतिवृष्टीची मदत म्हणून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 3000, 4000, 5000, 6000 अशा प्रकारची रक्कम जमा होत आहे. तसेच एकाच जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यात मदत मंजूर होत आहे. त्यामुळे मिळालेली रक्कम ही शेवटची आहे की आणखी हप्ते मिळणार अशा प्रकारचा प्रश्न शेतकऱ्यांना उपस्थित झालेला आहे. एकंदरीत सरकारची घोषणा आणि प्रत्यक्ष खात्यामध्ये आलेली रक्कम याचा मेळच बसत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. हंगामाच्या अंतिम टप्प्यामध्ये उन्हाळ कांद्याला दराचा टेकू, दिवाळीनंतर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये सुधारणा. हिंगोलीमध्ये हळद दरामध्ये चढउतार बघायला मिळाले. प्रति क्विंटल सरासरी 12,500 रुपयांचा दर मिळालेला असून संत नामदेव हळद मार्केटमध्ये दराची स्थिती काय होती याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. मध्यम मोठ्या 17 प्रकल्पांमधून अकोला जिल्ह्यामध्ये उन्हाळी पिकांसाठी सिंचनाची सोय करण्यात आली. तिसऱ्यांदा सोडले पाणी. शेतकऱ्याने 15 एकरामधील फळबाग जाळून केली नष्ट. पारडी येथील प्रकार अतिवृष्टीमुळे फळ गळल्याने शेतकरी झाले हतबल. सोयाबीन नोंदणीसाठी आता सेतू केंद्रावरती सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. गर्दी न करण्याचे आमदार भारसाकळे यांच्याकडून आवाहन करण्यात आले. अडगाव बुद्रुक येथील शेतकऱ्याने कपाशीच्या उभ्या पिकामध्ये घातली गुरे. खर्च आला 3750 रुपये, कापूस पिकला 22 रुपये किलो. शिवनी महसूल मंडळामध्ये कपाशीवरती बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. शेतकरी सापडला संकटामध्ये, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. कापसाच्या MSPमध्ये CCIचा खोडा, जाचक अटींबाबत गोपनीयता असून व्यापाऱ्यांना कापूस विकण्यासाठी दबाव येतोय. केंद्रीय पथक पाहणार मराठवाड्यामधील नुकसान. खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसानाचा आढावा घेणार. 8 जणांचे पथक क्षेत्रनिहाय पाहणी करणार. AIमुळे गेल्या 1 लाख नोकऱ्या, तब्बल 218 कंपन्यांमध्ये कर्मचारी कपातीचा स्फोट झालेला आहे. भारतीय IT क्षेत्रसुद्धा हादरलेले असून लाखो कुटुंबाचा उदरनिर्वाह आला धोक्यामध्ये. नुकसान भरपाईची मदत खात्यामध्ये जमा होईना. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी पेरणीची चिंता. 282 कोटी रुपयांची मदत मंजूर झालेली आहे. हरभऱ्यावरती मररोगाच्या प्रादुर्भावाची शक्यता, उपाययोजना करण्याचे कृषी विभागाकडून करण्यात आले आवाहन. धामणगाव बडे पिंपळगाव मंडळामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून वादळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. शेतशिवार जलमय झालेले असून सोयाबीनच्या गंजीमध्ये शिरले पाणी. मका कपाशीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले असून शेतकरी झाले हैराण. पावसाचा तडाखा, नळगंगाचे 5 दरवाजे उघडले. वादळी पावसामुळे नदीला पूर आलेला असून प्रशासन अलर्ट मोडवरती. नदीकाठच्या भागातील जनजीवन विस्कळीत झालेले असून कापूस मक्यासह हरभऱ्याचे अतोनात नुकसान झाले.
केळी उत्पादक आता दुहेरी संकटामध्ये सापडलेले आहे. संग्रामपूर तालुक्यातील चित्र, कपाशी पिकालाही बसला फटका. आता बोगस मजूर होणार आउट. मनरेगामध्ये फेस eKYCची सक्ती असून फेस ऑथेंटिकेशन प्रणालीद्वारे नोंदवली जाणार मजुरांची हजेरी. गैरप्रकारांना आता आळा बसण्याची मदत. कृषी अधिकारी बदलले, नंबर तोच आहे, शेतकऱ्यांचा कॉन्टॅक्ट नाही तुटणार. आता कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी थेट शेतकऱ्यांच्या संपर्कामध्ये असणार, मार्गदर्शन मिळणार. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले असून पीक कर्जमाफी द्यावी, सावंगा जहांगीरच्या शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. ढगाळ वातावरण, सोयाबीनसाठी 4 तासांचा धान्य बाजार. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीचे फरमान असून वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या संयमाची नवी परीक्षा. रोहिणी अगोदर सुरू झालेला पाऊस स्वास्ती नक्षत्रामध्ये सुद्धा पडतोय. शेतकऱ्यांना नुकसानीची भीती. खरीप पीक वाहून गेलेच, आता रब्बीत सुद्धा घेता येईना. सिद्धेश्वर गोकुळ जय हिंदने FRP थकवल्याने गाळप परवाने नकारले. सोलापूरच्या 3 साखर कारखान्यांना गाळप परवाना. मंगळवेढ्यामध्ये 29,000 शेतकऱ्यांची 30 कोटी रुपयांची मदत अडकली. फार्मर IDचा फटका बसतोय. ॲग्रिस्टेक नोंदणी बंधनकारक आहे. अतिवृष्टीने पीक वाहून गेले. मालेगाव तालुक्यामध्ये यंदा 12,775 हेक्टर रब्बी पिकांचे उद्दिष्ट असून बदलत्या हवामानामुळे यंदाचा हंगाम शेतकऱ्यांसाठी अनेक पातळ्यांवरती कसोटीचा ठरणार. मातृवंदनासाठी मदत हवी, डायल करा 1515 क्रमांक. 1 नोव्हेंबर 2025 पासून नवा टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक देशभर कार्यान्वित करण्यात आला. कांदा रोपे पूर्णतः झाली खराब, बाजारामध्ये बियाण्यांचा तुटवडा. कृषी विभागाने कांदा बियाणे उपलब्ध करून देण्याची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. एकच एजन्सी नेमल्याने NCCFच्या कांदा वाहतुकीला विलंब होतोय. एकाच एजन्सीच्या नियुक्तीने संशय होतोय. मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या मेहनतीवरती पाणी फिरले. लाडसावंगीमध्ये वाऱ्यासह मुसळधार पावसाचे थैमान, वृक्ष उन्मळून पडले. रब्बी ज्वारी, गहू, हरभरा बियाणे शेतकऱ्यांना अनुदानित दराने. अतिवृष्टीने जबर हानी सावरण्यासाठी शासनाकडून मदतीचा हात. बीड जिल्ह्यामध्ये 23 केंद्रावरती होणार सोयाबीनची खरेदी. दक्षता पथकांची राहणार नजर. ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आली. 15 नोव्हेंबरपासून खरेदी सुरू करण्यात येणार. साहेब, खरीप पिके काढली, कशी करणार ई पीक पाहणी? राज्य शासनाने दिली 30 नोव्हेंबरपर्यंतची मुदतवाढ. 3000 शेतकरी अजूनसुद्धा अनुदान प्रतीक्षा यादीमध्ये. शिरूर तालुक्यामध्ये 49,500 शेतकऱ्यांना फटका बसलेला असून शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्यावा. जागेचा शोध सुरूच असून स्वयंचलित हवामान केंद्र कधी उभारणार? 508 ग्रामपंचायतीमध्ये केली जागेची निवड. 16 ग्रामपंचायत स्तरावरती शोध सुरू आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाच्या धारा अंगावरच झेलल्या. 43,000 घरकुले अपूर्ण असून निधीअभावी हजारो कुटुंबाचे आपल्या घराचे स्वप्न अजूनसुद्धा अधुरे आहे. अतिवृष्टीचा फटका बसलेला असून गोदाकाठच्या रस्ते पुलांची दुर्दशा झालेली आहे. जीवघेणा प्रवास सुरू असून पाथरी तालुक्यातील इतर रस्त्यांचीही दुरवस्था झालेली आहे. प्रशासनाने अहवालापेक्षा उपाययोजना कराव्यात, नागरिकांची मागणी.
फार्मर ID नसेल तर मदतीवरती फिरणार पाणी, ओळखपत्राकडे दुर्लक्ष होणार. जालना जिल्ह्यामध्ये 76.50% शेतकऱ्यांचे ओळखपत्र जारी करण्यात आले. 8,806 शेतकऱ्यांनी ओळखपत्रासाठी अर्ज केलाच नाही. कृषी पंपाचे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी कॅपॅसिटर वापरावे, महावितरणचे जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. सोयाबीनच्या खरेदी नोंदणी सोमवारपासून होणार सुरुवात. शेतकऱ्यांना बायोमेट्रिक बंधनकारक असून जालन्यामध्ये सोयाबीनची दररोज 10,000 पोत्यांची आवक होते. बुकिंगनंतर स्लॉट मिळणार तरच शेतकऱ्यांना कापूस विकता येणार. सीसीआयकडे कापूस विक्रीची प्रक्रिया किचकट असून कपास किसान ॲप्लिकेशनवरती बुकिंग करणे आवश्यक आहे. आन्वा परिसरामध्ये पावसामुळे खरीप हंगाम उद्ध्वस्त झालेला असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. मोसंबीची ओळख टिकवण्यासाठी ठोस पावले उचलणे ही काळाची गरज आहे. जालना जिल्ह्यातील मोसंबी उत्पादकांनी सुचवलेल्या विविध उपाययोजनांची अंमलबजावणी होणार का? सोयाबीन हमीभावाची लागली आज, बाजारामधील आवक आली निम्म्यावरती. सर्वसाधारण 4,000चा भाव मिळतोय. उच्चांकी दराचा लाभ एखाद्यालाच मिळतोय. आता हमीवरती लक्ष. नाफेड खरेदी केंद्राच्या दिरंगाईचा किनवटच्या शेतकऱ्यांना फटका बसत असून मार्केट कमिटीचे खरेदी अधिकारी गेले, खासगी व्यापारी करताय शेतकऱ्यांची पिळवणूक. अवकाळी पावसाने तोंडचा घास हिरवला, मदतीचा सुद्धा पत्ता नाही. अतिवृष्टीचे संकट. माहूर तालुक्यातील 4600 शेतकरी अजून सुद्धा अनुदानापासून वंचित आहे. देगलूर परिसरामध्ये मदत येईल या आशेवरती दिवाळी गेली अंधारामध्ये, अनुदानाची रक्कम गेली कुठे, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. ती बाजारभावाचा वार आता खतांच्या दरवाढीचा घाव, शेतकऱ्यांवरती तिहेरी आघात. एका खताच्या बॅगीमागे तब्बल 900 रुपयांपेक्षा अधिक वाढ झालेली आहे. पंचायत समिती प्रशासनाची नवी स्कीम, जुन्या विहिरीवरतीच नव्याने बिल. परभणी तालुक्यामध्ये चर्चेला उधाण आलेले असून सिंचन विहिरी योजनेतील कामाच्या चौकशीची गरज आहे. परभणी जिल्ह्याची खरीप पिकांची सुधारित पैसेवारी ही 42.59 आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे पीक विम्याकडे लागले लक्ष. तर ट्रोल करणाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन करावे, बच्चू कडू म्हणाले. 30 जून सरकारचे आणि 1 जुलै आमचे. अमरावती जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात पहिल्यांदा उच्चांकी 2 लाख हेक्टर क्षेत्र असून हरभरा यामध्ये सर्वाधिक असणार आहे. जमिनीमध्ये वाढलेली आर्द्रता जिरायत हरभऱ्यासाठी व अन्य पिकांसाठी पोषक आहे. सोयाबीन नोंदणीमध्ये पोर्टलचा खोडा असून पोर्टलच्या मंदगतीने लागल्या केंद्रावरती रांगा आणि शेतकऱ्यांची होते गर्दी. शेतकरी सापडला संकटामध्ये, बोनसचा दिलासा मिळणार का? भंडारा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा प्रश्न. परतीच्या पावसाने ओढाताण होते. लोकप्रतिनिधीकडून विधानसभेमध्ये प्रश्न उचलण्याची अपेक्षा आहे. साकोली तालुका ओला दुष्काळग्रस्त घोषित करा, काँग्रेस कमिटीची मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली मागणी. डोक्यावरती कर्ज, पीक पाण्यामध्ये गेले, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, कडपांना फुटले कोंब, धुऱ्यावरती टाकल्या कडपा.
शेतकऱ्यांचा संतप्त सवाल, सांगा ना साहेब आम्ही काय गुन्हा केलाय? कडपा पाण्यामध्ये भिजल्या सरसकट मदत कधी मिळणार? शेतकऱ्यांनी उपस्थित केला प्रश्न. प्रकल्पाच्या गावांमधील शेती ही सिंचनापासून कोसो दूर आहे. नव्या कालव्याचे प्रस्ताव धुडकात असून चांदूर आणि सोंड्या वंचित आहे. यंदा पहिल्याच कापूस वेचणीला मजूर मिळेना, संकट टळेना, मजुरांची वानवा वाढत असून पांढरे सोने शेतामध्येच पडू नये. यंदा कापूस उत्पादकांचे हाल होत आहे. उपरी परिसरामध्ये अवकाळी पावसाने झाले शेती पिकांचे मोठे नुकसान. हेक्टरी 25,000 रुपयांची मदत देण्याची मागणी केली जाते. रानटी हत्तींनी केला कहर, पिके तुडवली, शेतशिवारामध्ये दहशत असून वन विभागाची बग्याची भूमिका, शेतकऱ्यांमध्ये रोष व्यक्त. कायमस्वरूपी उपाययोजना करणार तरी कधी? अवकाळी पावसानंतर वादळाचा तडाखा बसतोय. धान पीक जमीनदोस्त झाले. पंचनामे करून मदतीची मागणी केली जाते. गोंदिया जिल्ह्यातील बळीराजा अजूनसुद्धा मदतीची वाट पाहतोय. अवकाळीने मोडले कंबरडे, कर्जफेड आणि उदरनिर्वाहाचे संकट कायम. उमरेड तालुक्यामध्ये 9,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे 8.41 कोटी रुपये बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले. सोयाबीन पाठोपाठ धानसुद्धा आडवे झाले. शेतकरी संकटामध्ये सापडले. सोयाबीन तर गेलाच, पण आता धान्यसुद्धा दिली दगा. नाफेडचे पोर्टलच ठरत आहे सोयाबीनच्या खरेदीमध्ये खोडा. सोयाबीन उत्पादकांची कोंडी होत असून पोर्टल बंद असल्यामुळे नोंदणीस अडचणी निर्माण. विदर्भ मार्केटिंगला सोयाबीन खरेदीचे आदेश देण्यात आले. महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्हला मात्र अजूनसुद्धा करावी लागते प्रतीक्षाच. 17,000 हेक्टरवरील रब्बी हंगाम लांबणीवरती पडलेला असून पुसद तालुक्यातील स्थिती मशागतीला विलंब होत असल्याने शेतकरी सापडले चिंतेमध्ये. धुळे जिल्ह्यातील 42,000 शेतकऱ्यांना मिळाली 10 कोटी रुपयांची मदत. सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीचा बसला फटका. शासनाकडून 10 कोटी 22 लाख रुपयांची रक्कम प्राप्त. बोगस बियाण्यांमुळे 50 एकर क्षेत्रातील कापसाचे पीक वाया गेले. शेतकऱ्याची कंपनीवरती कारवाईची मागणी. अवकाळी पावसाची तुफान बॅटिंग, शेतातील उर्वरित पिके सुद्धा मातीमोल झाली. कपाशीसह मका पिकाला मोठा फटका बसलेला आहे. शेतामध्ये पाणी साचल्याने शेतकऱ्यांची कामे खोळंबली. खरीपानंतर रब्बीवरती सुद्धा निसर्ग प्रकोपाची भीती. सोयाबीन आणि कपाशीचे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू होण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून खरेदी केंद्र मंजूर असून सुद्धा सुरू नाही झाले. नाईलाजास्तव खासगी व्यापाऱ्यांना विकावा लागतोय कापूस. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.